श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला लास्ट गुरुवार आणि स्वामींचाही दिवस आहे, त्याच्यामुळे मी छोटीशी रांगोळ काढलेली आहे तुळशीजवळ, कारण जास्त रांगोळ काढली की पिल्लू काही ठेवत नाही. आणि देवालाही दिवा अगरबत्तीच लावलेले, फुलं काय माझ्याकडं नव्हती. यांना सांगितलं मी की मला नंतर फुलं आणून द्या थोडेसे म्हणून. पिल्लूला आणायला गेल्यानंतर थोडंसं बसावं म्हणले की मिस्टरांना माहिती आहे ना, सगळ्यांच्याच मिस्टरांना मोबाईलशिवाय आजकाल काहीच दिसत नाही. त्यांना मी सांगितलं मला श्वास घ्यायला त्रास होतो, तर त्याच्याकडं तरी तुमचं लक्ष नसतंच नसतं, मग मला पंप आणून द्या. पण मी जे आणायला सांगाल ते घेऊन येतात, एवढं मात्र आहे की ते कुठल्याच गोष्टीला नाही बोलत नाहीत. मग म्हणलं चला आता इथं बसून काय फायदा नाही. रात्री मी भिजवला होता अख्खा मसूर <clears throat> आणि मला भांडेही पडले होते नाश्त्याचे. मी म्हणलं आता पिल्लूला आणायला हे चाललं तर तोपर्यंत मी भांडे घासून घेते. पिल्लू काय पाच मिनटातच येतो लगेचच, त्याच्यामुळे मी पटकन भांडे घासून घेतले आणि पिल्लूला जे कपडे लागतात ते काढून ठेवले बाहेर. आणि त्यांना लगेच डोस द्यायला जायचं होतं, त्याच्यामुळं पुस्तकही शोधलं आणि ते पण काढून ठेवलं. पिल्लूची खाली गाडी वाजतेच तोपर्यंत मग मी सगळं असं आवरून ठेवलं. मग त्याच्या पप्पाला आल्यानंतर त्याला चेंज करायला बरं पडतं. तर इथं आलेला आहे आपला पिल्लू. पिल्लू हातात घेऊन आलेले फूल. <laughs> तर त्याच्या पप्पांनी इथं कपडे चेंज करून घेतले आणि मी इथं चार मिडियम आकाराचे कांदे कापून या मशीनमध्ये टाकले होते. या मशीनला काय म्हणतात मलाही माहीत नाही, मला माझ्या मावशीने दिलेले दिवाळीला गेल्यानंतर. पण याच्यामध्ये आपल्याला जसा कांदा पाहिजे ना, जितका बारीक पाहिजे तितका होतो, जसा पाहिजे तसा होतो. मोठा पाहिजे असेल तर मोठाही चिरला जातो आणि बारीक पाहिजे असेल तर बारीकही होतो. कढई तर आपली चांगली तापलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपण दोन दोन पळी तेल टाकूया. तेल थोडंसं जास्त जास्तच टाकते अख्खा मसूरला, कारण मसाला आपल्याला चांगला त्याच्यात भाजायचा असतो आणि जास्त मसाला चांगला भाजला की अख्ख्या मसूरला तेवढीच टेस्ट चांगली येते. मला माहीत नाही बाहेर कसं करतात, पण मी माझ्या मनाने असं करते. तर याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा टाकून दिलेला आहे. याच्यामध्ये मी जिरे वगैरे काही टाकलेले नाहीत, कांदा टाकलेला आहे आणि याच्यात मी शूट घेतलेला नाही, पण मी खूप वेळाला स्लो गॅसवरती परतत राहिलेले त्याचा कलर बदलेपर्यंत. जेव्हा तो लाल दिसायला लागला तेव्हा मग त्याच्यामध्ये मी खाण्याचा सोडा, म्हणजे एकदम आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये असतो ना छोटा चम्मच, तो अर्धा चम्मच त्याच्यामध्ये टाकलेला आहे. त्याच्यानंतर त्याला थोडासा फेस येतो आणि त्याचा कलर अजून चेंज होतो. मग लगेचच त्याच्यामध्ये थोडीशी हळद, दोन चमचे आपले छोटेसे दोन चमचे धनिया पावडर, कश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा आणि मोठा मोठा लसूण दहा ते बारा पाकळ्या ठेचलेला तो, कढीपत्ता आणि काळं तिखट जे कांदा लसूण तिखट असतं आपलं ते, आणि थोडंसं बा छोटंसं टमाटं बारीक करून टाकलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून थोडा मसाला परतून घेतला आणि मग त्याला तेल सुटलं ना त्याच्यामध्ये मी अख्खा मसूर टाकला. चांगला त्याचा कलर बदलेपर्यंत त्याला भाजला आणि त्याच्यानंतर गरम पाणी टाकून झाकण लावून दिलं. झाकण लावून दिल्यानंतर अख्खा मसूर शिजला, त्याच्यात कोथिंबीर वरून टाकली आणि इकडं चपातीही झाली. ते फुलं आणले होते आणि माझा पंपही आणला होता. चला तर मग कसं वाटलं तुम्हाला? हां, त्याच्यात मीठही अख्खा मसूरमध्ये मीठ टाकले हे सांगायचं विसरले, तर त्याच्यामध्ये मीठही टाकलेले मी आणि हे मला पंप आणि फुलं घेऊन आलेले.
टाकले.
चला तर मग बाय बाय.